क्रिप्टोकरन्सी गुंतवणुकीत दुप्पट नफ्याचं आमिष दाखवून फसवणूक प्रकरणी इचलकरंजीतील गावभाग पोलीस ठाण्यात दोन हजार तेवीसमध्ये तब्बल अठ्ठावीस तक्रारी दाखल झाल्या होत्या. या फसवणुकीत ओंकार भोई याचा सहभाग असल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झाल्यानं त्याला अटक केली आहे. आज त्याला न्यायालयानं सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. क्रिप्टोकरन्सी गुंतवणुकीतून दुप्पट नफ्याचं आमिष दाखवून फसवणूक प्रकरणी ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये इचलकरंजीतील गावभाग पोलीस ठाण्यात एकूण अठ्ठावीस तक्रारी दाखल झाल्या होत्या. यामध्ये व्यंकटेश भोई, प्रीती भोई, चेतन मोहिरे, प्रणाली मोहिरे, प्रगती सोलानकुरे, अजय गायकवाड, इरफान सय्यद आणि निखिल रेपाळ या आठ जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. या फसवणुकीची एकूण रक्कम सुमारे पाच कोटीच्या घरात पोचली होती. तक्रारींचा वाढता ओघ आणि फसवणुकीची व्याप्ती लक्षात घेऊन या प्रकरणाचा तपास आर्थिक गुन्हे अन्वेषणकडं वर्ग करण्यात आला होता. या गुन्ह्यात ओंकार भोई याचाही सहभाग असल्याचं तपासात स्पष्ट झालंय. त्यामुळं ओंकार भोई याला पोलिसांनी अटक केली. त्याला आज न्यायालयात हजर केलं असता सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.